नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी scholarshipसाठी शेकडेवारी हा घटक पाहणार आहोत. तर शेकडेवारीमध्ये शेकडेवारी समजून घेणार आहोत आणि परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आपण आज प्रत्यक्ष सोडवणार आहोत. म्हणजे प्रत्येक प्रकारच्या प्रश्नाचा तुमचा चांगला असा सराव होणार आहे. त्याआधी व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अभ्यासाचे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि इयत्ता पाचवी scholarshipचं तसंच मंथन परीक्षेसाठी सगळ्या वर्गांचं मार्गदर्शन तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळणार आहे. चला तर मग आज आपण शेकडेवारी पाहणार आहोत. तर पहा, शेकडा म्हणजे काय? शेकडा म्हणजे शंभर आणि ही जी खूण आहे त्याला काय म्हणतो आपण? टक्के म्हणतो. बऱ्याच वेळा आपण म्हणतो मला पन्नास टक्के मिळाले, नव्वद टक्के मिळाले, सत्तर टक्के मिळाले. तर शेकडेवारीला शतमान किंवा टक्केवारी असेही म्हणतात. आता शतमान किंवा शेकडेवारी हा खरं तर एक अपूर्णांकाच प्र अपूर्णांकाचाच प्रकार आहे. याच्यामध्ये छेद हा नेहमी शंभर असतो. जसं आपण जर म्हटलं मला पंच्याहत्तर टक्के मिळाले तर त्याचा अर्थ काय होतो? पंच्याहत्तर छेद शंभर म्हणजे शंभरपैकी पंच्याहत्तर असा होतो. आता या शेकडेवारीला आपण अपूर्णांकामध्ये त्याचं रूपांतर कसं करू शकतो भाग देऊन पहा. आता इथे मी उदाहरण म्हणून लिहून घेते. पहा, चौसष्ट भागिले शंभर. मग आपण काय करणार, याला आपण भाग देऊ शकतो. मग समसंख्या आहे, मग आपण दोनने सुद्धा देऊ शकतो किंवा अर्धे अर्धे करू शकतो. पहा, दोनने भाग द्या, बेत्रिक सहा, बेदुने चार आणि इथे किती येतील? शंभरचे निम्मे पन्नास. पुन्हा याचे अजून अर्धे होतील, सोळ दुने बत्तीस आणि पंचवीस दुने पन्नास. म्हणजे तर पहा, आता सोळा छेद पंचवीस आले, याच्या पुढे आपल्याला इथे भाग देता येणार नाही कारण इथे एकक स्थानी पाच आहे आणि इथे सहा आहे. मग हा जो चौसष्ट छेद शंभर आहे त्याचं अपूर्णांकामध्ये आपण कसं रूपांतर केलं किंवा म्हणजे चौसष्ट छेद शंभरचं आपण काय केलं, अपूर्णांकामध्ये रूपांतर केलं. कसं केलं आपण? भाग दे जिथपर्यंत भाग देत जात जात आहे तिथपर्यंत आपण भाग दिलेला आहे आणि आपलं उत्तर काय आलंय? सोळा छेद पंचवीस. अशाच प्रकारे आपण याचं शंभरमध्ये छेद करून शत टक्केवारीमध्ये रूपांतर कोणत्याही अंकाचं करू शकतो. आता पहा, उदाहरणार्थ एक छेद चार जर आपण केलं तर याचं जर आपल्याला टक्केवारीमध्ये रूपांतर करायचं असेल तर काय करायचं, टक्केमध्ये शेकडेवारीमध्ये छेद किती असतो? नेहमी शंभर असतो. मग याचा छेद शंभर येण्यासाठी आपल्याला कशाने तरी गुणावं लागेल. मग कशाने गुणावं लागेल? पहा, पंचवीस चोक शंभर म्हणजे इथे पंचवीसने गुणावं लागेल आणि मग खाली जर छेदाला पंचवीसने गुणलं तर अंशाला सुद्धा कितीने गुणावं लागेल? पंचवीसने गुणावं लागेल. म्हणजे वरती काय येईल? पंचवीस एके पंचवीस आणि खाली काय येईल? पंचवीस चोक शंभर. म्हणजे काय आलं आपलं? एक छेद चार म्हणजेच पंचवीस टक्के किंवा शंभर पैकी पंचवीस. तर आता याच्यावर कशा प्रकारची उदाहरणं असतात ते आपण सोडून घेऊयात.
तर आता पहा, आपण पाहिले की शंभर शेकडेवारीमध्ये छेद काय असतो, शंभर असतो. आता परीक्षेमध्ये कशा प्रकारची उदाहरणं असतात पहा. माझ्याकडे नवनीतचं मार्गदर्शक आहे, तर त्याच्यामधली जी उदाहरणं आहेत ती आपण इथे सोडवणार आहोत. तर काही उदाहरणं त्यांनी सरावासाठी सोडून दिलेली आहेत, तरीही फक्त पाहून ती प्रत्येकाला कळतीलच असं नाही, म्हणून ती सुद्धा उदाहरणं मी सोडून दाखवणार आहे. तर पहिलंच उदाहरण आहे पहा की या अपूर्णांकापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे. आता असा आपण भाग देत बसलो तर आपल्याला थोडासा जास्त वेळ लागेल. मग आपल्याला काय करायचंय, या सगळ्यांचे छेद आपल्याला शंभर करून घ्यायचे. आपण शेकडेवारी पाहतोय, मग शंभर छेद येण्यासाठी पाचला कशाने गुणावं लागेल सांगा बरं. वीसा वीसा पाचा शंभर, पंचवीस चौक शंभर, वीसा पाचा शंभर, म्हणजे पाचला वीसने गुणावं लागेल. मग पाचला जर वीसने गुणले तर हा जो वरचा चार आहे त्याला सुद्धा कितीने गुणावं लागतं, वीसने गुणावं लागतं. छेदाला ज्या संख्येने गुणणार त्याच संख्येला अंशाने सुद्धा गुणावं लागतं. मग काय येईल आपलं पहा, वीसा पाचा शंभर आणि चार दुने आठ म्हणजे इथे येईल ऐंशी, म्हणजे हे किती झाले थोडक्यात ऐंशी टक्के. आता सतरा छेद वीसचं करूया. आत्ताच आपण पाहिलं वीसा पाचा शंभर, मग वीसला कशाने गुणावं लागेल, पाचने. मग वीसला पाचने गुणले म्हणून सतराला सुद्धा कशाने गुणायचं, पाचने गुणायचं आहे. लक्षात ठेवा, छेद शंभर करताना आपण खाली छेदाला ज्या अंकाने गुणतो त्याच अंकाने वरती अंशाला सुद्धा गुणायचे. आता इथे पाच होतं म्हणून आपण वीसने गुणलं, मग चारला सुद्धा वीसने गुणलं. इथे वीस आहे, मग वीस छेद शंभर करण्यासाठी आपल्याला वीसला पाचने गुणावं लागेल, म्हणून छेदाला पाचने गुणलं तर अंशाला सुद्धा पाचने गुणायचं आहे. मग पुन्हा पहा, वीसा पाचा किती येईल, शंभर आणि सत्री पाची पंच्याऐंशी. गणित चांगलं आणि पटापट येण्यासाठी तुमचे पाढे पाठ असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्ही scholarshipला असाल तर पाढे नक्कीच या सुट्टीमध्ये पाठ करून घ्या. पाढे पाठ असले की आपली जी उत्तरं आहेत ती पटापट येतात. आता पहा पुढचं सोळा छेद पंचवीस, सोळा छेद पंचवीस आहे. आता इथे पंचवीस, तर पंचवीसचे शंभर करण्यासाठी आपल्याला काय चारने गुणावं लागेल. पंचवीस चोक शंभर, मग खाली चारने गुणलं, मग सोळाला सुद्धा कितीने गुणायचं, चारने गुणायचं आहे. पहा पंचवीस चोक शंभर आणि मग सोळ चोक चौसष्ट, म्हणजे किती आलं चौसष्ट टक्के. आणि शेवटचं पहा एकतीस छेद पन्नास. आता पन्नासचे शंभर करण्यासाठी काय करावं लागेल, दुप्पट करावी लागेल, म्हणजे दोनने गुणावं लागेल. खाली दोनने गुणलं छेदाला तर वरती सुद्धा कितीने गुणायचंय, दोनने गुणायचं आहे. मग पन्नास दुने किती होणार शंभर आणि एकतीस दुने किती होणार, एक आणि एक दोन, तीन आणि तीन सहा, म्हणजे एकतीस दुने बासष्ट. तर थोडक्यात हे झाले बासष्ट टक्के, हे चौसष्ट टक्के, हे पंच्याऐंशी टक्के आणि हे किती झाले पहिले ऐंशी टक्के. आपल्याला प्रश्न काय विचारला होता की याच्यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे, तर ज्याची किंमत जास्त तो मोठा. मग इथे आपलं सगळ्यात जास्त कोणता आलेला आहे, पंच्याऐंशी टक्के. कशाचं उत्तर आलंय? सतरा छेद वीसचं, म्हणजे सर्वात मोठा पूर्णांक कोणता आहे? हा पर्याय क्रमांक दोन. या पद्धतीने हे श शेकडेवारी जी आहे ती अगदी सोपी असते. फक्त प्रत्येक उदाहरण तुम्हाला समजून घ्यायचं आणि तिथे आपल्याला काय करता येईल, कसा भाग देता येईल, शंभरमध्ये रूपांतर कसं करायचं पटकन, हे आपल्याला समजलं पाहिजे आणि सरावाने हे तुम्हाला जमणार आहे. सुट्टीमध्येच जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली असेल तर scholarship जेव्हा आपली परीक्षा जवळ येईल तेव्हा आपला भरपूर सराव झालेला असेल, म्हणून आजच अभ्यासाला लागा. शाळा सुरू झाल्यानंतर जर scholarship चा अभ्यास करायला घ्याल तर मग आपल्याला सरावासाठी तितका पुरेसा वेळ मिळणार नाही. तर आता हे पहिलं उदाहरण तुम्हाला समजलं असेल. आपण आता दुसरं उदाहरण सोडूयात. आता पुढचं उदाहरण पाहूया आपण. साठ टक्के हे अपूर्णांकामध्ये कसे लिहाल. आता याचा आपल्याला अपूर्णांक बनवायचा. आपण पाहिलं ही टक्केवारीची खूण म्हणजे काय, शंभर. मग साठ छेद शंभर याचा आपल्याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. मग काय करायचं पहा, शून्याला शून्य घालून टाकायचा आणि याला भाग द्यायचा. कशाने पहा, याला दोनने भाग जाईल, बेत्रिक सहा आणि बे पंचे दहा म्हणजे तीन छेद पाच. उत्तर काय आलंय आपलं, तीन छेद पाच. अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं अगदी सोपं, शून्याला शून्य घालवा आणि आता इथे सहा आहे, इथे शून्य आहे म्हणजे समसंख्या आहे, तर आपण दोनने भाग घालवू शकतो. भागाकार चांगला येण्यासाठी विभाज्यतेच्या कसोट्या सुद्धा तुम्हाला पाठ असल्या पाहिजेत. विभाज्यतेच्या कसोट्यावर आपल्याला आपला एक व्हिडिओ केलेला आहे मी, विभाज्यतेच्या कसोट्या कशा लक्षात ठेवायच्या आणि त्या कशा वापरायच्या. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो सुद्धा व्हिडिओ पहा. तुम्हाला गणित सोडवताना या विभाज्यतेच्या कसोट्यांचा खूप उपयोग होणार आहे. आता पुढचं उदाहरण पहा, शून्य पॉईंट एक टक्के म्हणजे किती, असा प्रश्न आहे. आता शून्य पॉईंट एक टक्के, मग आता काय करायचं पहा, शून्य पॉईंट एक म्हणजेच हा पॉईंट घालवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, छेदस्थानी शून्य द्यायचा. एक एक पॉईंट असेल तर एक शून्य द्यायचा, दोन घरं सोडून पॉईंट असेल तर दोन शून्य द्यायचे. इथे एकच आहे म्हणून आपण एक दिला. आता याचा अर्थ काय झाला, एक छेद दहा. मग आपल्याला किती विचारले ना, मग या दहाचे आपण शंभर कसे करणार, गुणिले दहा करावं लागेल, दहा दहा शंभर आणि छेदाला दहाने गुणलं, मग अंशाला पण कितीने गुणायचं, दहाने गुणायचं आहे. म्हणजे खाली किती होईल पहा, दहा दहा शंभर आणि वरती किती होईल, दहा एके दहा, म्हणजे शून्य पॉईंट एक टक्के म्हणजेच किती, दहा टक्के. असं अगदी सोपं असतं. शेकडेवारीची उदाहरणं खूप सोपी असतात आणि याच्यावर एक किंवा दोन प्रश्न तुम्हाला परीक्षेला नक्कीच विचारले जातात. आता त्याच्या पुढे पहा, सातशे रुपया रुपयांच्या वस्तूंची किंमत शेकडा पंधराने वाढली तर त्या वस्तूची नवीन किंमत किती. आता ही पुस्तकामध्ये सोडून दिलेली उदाहरणं आहेत, परंतु तरीही मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सोडून दाखवणार आहे. सातशे रुपयांच्या वस्तूची किंमत कितीने वाढली आहे, शेकडा पंधराने वाढवली, तर नवीन किंमत आपल्याला काढायची आहे. नवीन किंमत तर आता याच्यासाठी जास्त काही मांडणी करत न बसता अगदी सोपं आहे. पहा, कोणतीही खरेदी जी आहे ती शंभर मानायची नेहमी. आता सातशे रुपये आहे म्हणजे शंभर टक्के खरेदी किती असते नेहमी शंभर टक्के आणि मग त्याच्यावरचा नफा वगैरे. काय केले, शेकडा पंधराने वाढवली म्हणजे इथे पंधरा वाढवायचं, शेकडा पंधरा, मग शेकड्यामध्ये पंधरा वाढवा, मग इथे काय होईल शंभरचे एकशे पंधरा होईल. जर सातशेला शंभर तर मग एकशे पंधराला किती, आणि मग या दोन्हींचा काय करायचा इथे तिरकस गुणाकार करायचा आहे. फक्त दोनच पायऱ्यांमध्ये इथं आपलं उत्तर मिळणार आहे. तर पहा, छे इथे काहीच नाहीये म्हणजे हे छेदस्थानी येतील, वरती हे येतील. सातशे गुणिले एकशे पंधरा भागिले शंभर. पहा कसं केलं, सातशे शंभर टक्के, मग एकशे पंधरा आपल्याला नवीन किंमत काढायची, मग पंधरा टक्के वाढवलंय ना म्हणून आपण शंभरमध्ये पंधरा मिळवले, मग एकशे पंधरा झाले आणि त्यांचा काय केला आपण तिरकस गुणाकार केला. तर आता हे दोन शून्य जाणार, हे दोन शून्य जाणार, मग उरलं काय एकशे पंधरा गुणिले सात. एकशे पंधरा आणि सातचा गुणाकार करा, साता पाचा पस्तीसशे पाच, हातचे आले तीन, सात एके सात, आठ नऊ दहाशे शून्य, हातचा आला एक, सात एके सात, सात आणि एक आठ, म्हणजे नवीन किंमत काय आली आपली आठशे पाच. तर अगदी सोपं आहे. जी खरेदी दिलेली आहे किंवा जी मूळ किंमत आहे ती शंभर धरायची आणि मग आपल्याला पंधरा टक्के वाढवली आहे म्हणून एकशे पंधरा केलं. आपल्याला जर दहा टक्के कमी केली असं जर दिलं असतं तर आपण शंभरमधून दहा वजा करून इथे नव्वद लिहिलं असतं. आता हे पहिल्याच उदाहरणामध्ये तुम्हाला समजेलच असं नाही, परंतु अशा प्रकारची पुढं उदाहरणं येत राहिली की तुमच्या त्या आपोआप लक्षात येणार आहे. त्याच्या पुढे पहा, आता अजून एक उदाहरण आहे. नाना पाटलांच्या वाड्यांवर तीनशे पोती धान्य आहे. किती पोती धान्य आहे? तीनशे पोती धान्य आहे. त्यापैकी मी एक काम करते, तुम्हाला हा प्रश्न वाचून दाखवते. इथे पुस्तकामध्येच दोन हजार एकवीस साली आलेला प्रश्न आहे. पहा, नाना पाटलांच्या वाड्यावर तीनशे पोती धान्य आहे. त्यापैकी वीस टक्के पोती ज्वारीची, पस्तीस टक्के पोती गव्हाची, पंधरा टक्के पोती तुरीची व उरलेली पोती सोयाबीनची आहे. तर त्यांच्याकडे किती पोती सोयाबीनची आहेत? आता इथे ज्वारी, त्याच्यानंतर गहू आणि तुरीची टक्केवारी दिली, सोयाबीनची टक्केवारी दिलेली नाही. दोन हजार एकवीसला विचारलेला हा प्रश्न आहे. तर परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न येतात आणि हे सोडवायला अतिशय सोपे असतात. आता इथे थोडीशी वेगळी पद्धत दाखवली, आपण जी शेकडेवारी शिकलोय त्याच्यानुसार हे गणित मी तुम्हाला इथे करून दाखवते. पहा, तीनशे पोती धान्य आहे, त्याच्यापैकी वीस टक्के पोती ज्वारीची आहे. वीस टक्के म्हणजे गुणिले करा वीस छेद शंभर. टक्के म्हणजे काय, ही जी टक्केची खूण आहे त्याचा अर्थ काय होतो, शंभर असा होतो. मग तीनशे गुणिले वीस छेद शंभर करा, हे दोन शून्य काढा, हे दोन शून्य काढा. पहा, तीन दुने सहा आणि हा जो शून्य आहे उरलेला देऊन टाका, म्हणजे किती पोती झाली ज्वारीची, साठ पोती झाली. ही झाली ज्वारीची पोती. त्याच्यानंतर काय म्हटलंय, पस्तीस टक्के पोती गव्हाची. आता पस्तीस टक्के म्हटलंय ना, मग पस्तीस गुणिले सॉरी तीनशे गुणिले तीनशे करा इथे पस्तीस छेद शंभर किंवा पस्तीस छेद शंभर गुणिले तीनशे इकडं लिहिलं तरी चालतं. पुन्हा दोन शून्याला दोन शून्य घालवा आणि पस्तीस गुणिले तीन करा. तीन पाची पंधराशे पाच, हातचाला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, म्हणजे एकशे पाच पोती कशाची आहेत? गव्हाची आहेत, गहू. यानंतर अजून काय सांगितलंय, पंधरा टक्के पोती कशाची आहेत? तुरीची आहेत. मग तीनशेचे पंधरा टक्के काढायचे, चे म्हणजे गुणाकार, चाचीचे आलं की त्याचा अर्थ गणितामध्ये गुणाकार होतो. तीनशेचे पंधरा टक्के, मग पंधरा टक्के म्हणजे पंधरा छेद शंभर. पुन्हा शून्याला शून्य घालवा आणि पंधरा त्रिक किती आलं, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस. हे काय आहे? तूर. आता पहा आपण यांची सगळ्यांची बेरीज करूया. एकशे पाच गहू, साठ ज्वारी आणि पंचेचाळीस तूर. पाच आणि पाच दहाशे शून्य, हातचा आला एक, सहा आणि चार दहा आणि एक अकराशे एक, हातचा आला एक आणि एक आणि एक दोन. म्हणजे हे किती, हे तीन धान्य किती झाले? दोनशे दहा पोती. आणि एकूण पोती किती आहे? तीनशे. म्हणजे उरलेली जी नव्वद पोती आहे ती कशाची आहे? सोयाबीनची आहेत. इथे तोंडीसुद्धा करू शकतो किंवा मग तीनशे वजा दोनशे दहा नव्वद असं आपण करू शकतो. पण एवढं करत बसायची गरज नाही, परीक्षेमध्ये आपल्याला तेवढा वेळ नसतो. ही तीन जे आपले ज्वारी, गहू आणि तूर आली यांची बेरीज दोनशे दहा आली म्हणजे तीनशेला किती कमी राहिले? नव्वद कमी राहिले. तर तेवढी पोती कशाची असणार आहेत? सोयाबीनची असणार आहेत. आता हे मी इथे समजून सांगत आहे म्हणून थोडं थोडं हळूहळू सांगत आहे, पण एकदा तुमचा सराव झाला की हे गणित अगदी तुम्हाला अर्ध्या मिनिटामध्ये सुद्धा सोडवता येतं. आता आपण याच्यावरचा स्वाध्याय सोडूया. पहा स्वाध्याय क्रमांक चोवीस पॉईंट एक. सुजयला मराठीत पंच्याहत्तर पैकी साठ गुण, गणितात चाळीस पैकी छत्तीस गुण, विज्ञानात पन्नास पैकी तीस गुण व इंग्रजीत शंभर पैकी पंच्याहत्तर गुण मिळाले, तर त्याला कोणत्या विषयात सर्वात जास्त गुण मिळाले? आता ह्याच्यासाठी अगदी एक शॉर्टकट पद्धत आहे. इथे आपल्याला काहीही जास्त सोडवत बसायचं नाही, फक्त लिहून घ्यायचंय. पहा पंच्याहत्तर पैकी मराठीमध्ये किती मिळाले? पंच्याहत्तर पैकी साठ मिळाले आहेत. म्हणजे हे आहे मराठी, इथे लिहून घेऊ आपण मराठी. म्हणजे पंच्याहत्तर पैकी साठ म्हणजे किती गुण कमी मिळाले? पंधरा गुण इथे कमी मिळाले. हे आपण शॉर्टकट पद्ध-, पद्धत पाहतोय की परीक्षेमध्ये पटापट कसं सोडवायचे. गणितामध्ये किती मिळालेत पहा, गणितामध्ये चाळीस पैकी छत्तीस, चाळीस पैकी छत्तीस म्हणजे किती गुण कमी मिळाले? छत्तीस आणि चार चाळीस, म्हणजे चार गुण इथे फक्त कमी मिळाले. यानंतर विज्ञानामध्ये विज्ञान लिहून घेऊ. आता हे समजण्यासाठी मी लिहित आहे, परीक्षेमध्ये आपण न लिहिता तोंडी सुद्धा हे सोडवू शकतो. पन्नास <clears throat> विज्ञानामध्ये पन्नासपैकी तीस गुण मिळाले म्हणजे किती गुण कमी मिळालेत? वीस गुण विज्ञानात कमी मिळालेले आहेत. आणि इंग्रजीमध्ये शंभरपैकी पंच्याहत्तर गुण मिळाले इंग्रजी म्हणजे किती गुण कमी मिळाले? तर पंचवीस गुण इथे कमी मिळालेले आहेत. तर पहा आपल्याला समजेल की सगळ्यात जास्त कोणत्या विषयामध्ये, गणितमध्ये चाळीसपैकी छत्तीस म्हणजे फक्त चार मार्क कमी पडलेत, म्हणजे सगळ्यात जास्त कोणत्या विषयाला गुण मिळालेले आहेत? तर गणित, पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढे पहा, चारशे ग्रॅम हे दोन किलोग्रॅमच्या किती टक्के आहे? चारशे ग्रॅम हे दोन किलोग्रॅमच्या किती टक्के आहे? आता कसं करणार हे पहा. आता चारशे हे ग्रॅममध्ये आहेत आणि दोन हे किलोग्रॅममध्ये आहेत, तर आपल्याला काय करायचं, किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये रूपांतर कराय करायचं आहे. एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम. मग आपण काय करू पहा, चारशे भागिले दोन किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये रूपांतर करू. आपण काय केलं, दोन किलोग्रॅम होतं तर त्याचं ग्रॅममध्ये केलं, म्हणजे एक किलो हजार ग्रॅम म्हणून दोन किलो दोन हजार ग्रॅम. आता पहा, शून्याला हा शून्य गेला, शून्याला हा शून्य गेला, चार एके चार आणि चारा पंचे वीस. आता काय आलं आपलं उत्तर, एक छेद पाच. परंतु आपल्याला शेकडेवारीमध्ये पाहिजे, टक्केवारीमध्ये पाहिजे, म्हणून आता या पाचचा छेद शंभर कसा करायचा पहा, वीसने गुणायचं, वीसा पाचा शंभर, मग छेदाला वीसने गुणले म्हणून अंशाला सुद्धा कितीने गुणायचं, वीसने गुणायचं आहे. म्हणजे काय आलं आपलं, वीस छेद शंभर म्हणजेच वीस टक्के. म्हणजेच आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चारशे किलोग्रॅम हे दोन किलोग्रॅमच्या किती टक्के आहे, वीस टक्के आहे. कसं केलं पहा, चारशे लिहून घेतलं, खाली ग्रॅम किलोग्रॅम होतं त्याचं ग्रॅममध्ये रूपांतर केलं, शून्य घालवून टाकले आणि भाग दिला. मग आपलं उत्तर काय आलं, एक छेद पाच. परंतु आपल्याला अपूर्णांक हवा आहे का, आपल्याला अपूर्णांक नको, आपल्याला टक्केवारीमध्ये उत्तर पाहायचं आहे. मग टक्केवारी करण्यासाठी आपण काय केलं, छेद शंभर करून घेतला आणि छेद शंभर होईल असेच अंक सहसा इथे दिलेले असतात, त्याच्यामुळं पाचाचा पाढा वीसा पाचा शंभर असं करा, छेदाला वीसने गुणले म्हणून अंशाला सुद्धा वीसने गुणा आणि मग खाली शंभर आणि छेद शंभर आणि वरती अंश किती आला वीस, म्हणजेच किती, वीस छेद शंभर म्हणजे वीस टक्के. हा जो शंभर आहे तो असा टक्केने दाखवतात. यानंतर आता पुढचा प्रश्न पहा, दोन हजार अठरा साली आलेला एक प्रश्न आहे पहा. दोन हजार अठरा साली नऊ हजारचे, आता पुढचं गणित आहे पहा, नऊ हजार नऊशेचे नऊ टक्के किती, नऊ हजार नऊशे पहा लिहून घ्या, नऊ हजार नऊशेचे नऊ टक्के बरोबर किती असा आपल्याला प्रश्न आहे. तर नऊ हजार नऊशेचे नऊ टक्के कसं करायचं, नऊ हजार नऊशे लिहून घ्या. चे म्हणजे गुणिले नऊ टक्के म्हणजे छेदामध्ये शंभर. अगदी सोपं आहे. शून्याला शून्य घालून टाका. काय उरलं आपलं? नव्याण्णव गुणिले नऊ, नव्याण्णव गुणिले नऊ. आणि मग हा गुणाकार करून घ्या. नवा नवा एक्क्याऐंशीशी एक, हातचे आले आठ, नवा नवा एक्क्याऐंशी आणि आठ किती होतात? एकोणनव्वद. म्हणजे काय आलं आपलं उत्तर? आठशे एक्क्याण्णव. फक्त तुम्हाला मांडणी जमली की तुमचं उत्तर बरोबर येऊन जातं. आता यानंतर पहा पुढचं गणित दोन हजार वीस साली आलेलं आहे, आपण ते पाहूयात. तर काय आलंय पहा. उत्कर्ष सहकारी संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला बावीसशे चाळीस म्हणजे दोन हजार दोनशे चाळीस सभासदांपैकी पस्तीस टक्के स्त्रिया भागधारक सर्वसाधारण सभेला उपस्थित होत्या. म्हणजे बावीसशे चाळीस पैकी पस्तीस टक्के स्त्रिया उपस्थित होत्या. जर सभेला शंभर टक्के भागधारक उपस्थित असतील तर संस्थेच्या सर्वसाधारण सभेला किती पुरुष भागधारक उपस्थित होते? आता हे गणित दिसायला मोठं दिसतंय, परंतु थोडक्यात आपल्याला इथे विचारलंय काय की बावीसशे चाळीस पैकी पस्तीस टक्के स्त्रिया जर सभेला उपस्थित होत्या आणि शंभर टक्के म्हणजे सगळेच जर हजर होते तर पस्तीस टक्के स्त्रिया, तर उरलेल्या पुरुषांची संख्या आपल्याला काढायची आहे. तर अगदी सोपं आहे. पहा काय करायचंय, बावीसशे चाळीसचे पहिल्यांदा आपण पस्तीस टक्के काढून घेऊया. पहा मांडणी करायला तुम्हाला जमलं पाहिजे, मग गणित आपलं चुकत नाही. बावीसशे चाळीसचे किती काढायचे आहेत आपल्याला? चे म्हणजे गुणाकार, पस्तीस टक्के, पस्तीस टक्के स्त्रिया उपस्थित होत्या. आता एक शून्याला एक शून्य घालून घ्या. नंतर इथे समसंख्या आहे त्याच्यामुळे भाग घालून घ्या किंवा पाचाने इथे भाग द्या. पहा पाच दुने दहा, पाचा साता पस्तीस, असा दोनने इथे भाग द्या. बे एक्के बे, बे एक्के बे, बे दुने चार आणि मग काय उरलं? एकशे बारा गुणिले सात. मग एकशे बारा आणि सात यांचा गुणाकार करून घ्या, आपल्याला स्त्रियांची संख्या मिळून जाणार. सात दुने चौदाशे चार, हातचा आला एक, सात एके सात आणि एक आठ आणि पुन्हा सात एके सात. आडवा गुणाकार, आडवी बेरीज, आडवी वजाबाकी आपल्याला जमली पाहिजे. तर सातशे चौऱ्याऐंशी म्हणजे पहा बावीसशे चाळीस पैकी सातशे चौऱ्याऐंशी काय होतं? स्त्रिया होत्या. मग सातशे चौऱ्याऐंशी वजा केलं की आपल्याला आपोआपच पुरुषांची संख्या मिळणार आहे. शून्यामधून चार जात नाही, शेजारून उसना घ्या, इथे तीन राहिले, इथे दहा झाले, दहातून चार गेले सहा, तीनातून पुन्हा आठ जात नाही, इथे तेरा झाले. पहा तेरामधून आठ गेले आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, पाच उरले. मग इथे एक राहिला, सात आणि चार अकरा, एकाशी एक, म्हणजे चौदाशे छप्पन्न कोण होते? पुरुष तिथे होते. कारण सगळेच जण हजर होते असं आपल्याला सांगितले. मग आपण काय केलं, फक्त बावीसशे चाळीसचे पस्तीस टक्के काढून घेतले, मग आपल्याला स्त्रियांची संख्या मिळाली आणि मग पुरुषांची संख्या आपण एकूणमधून सातशे चौऱ्याऐंशी वजा केले आणि किती पुरुष होते? पर्याय क्रमांक एक चौदाशे छप्पन्न म्हणजे एक हजार चारशे छप्पन्न. आता हे गणित वाचल्यावर आपल्याला विद्यार्थ्यांना खूप अवघड वाटतं, परंतु आपण मांडणी बरोबर केली की आपल्याला ते अगदी पटकन जमून जातं. आता पुढे पहा, हे सगळे परीक्षेला आलेले प्रश्न आहेत. पहा, दोन हजार वीस, दोन हजार वीस, दोन हजार अठरा. एका शाळेतील तेवीसशे विद्यार्थ्यांपैकी सत्तर टक्के विद्यार्थी दररोज सूर्यनमस्कार घालतात, तर किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत असं विचारले. आता पहा, तेवीसशे विद्यार्थ्यांपैकी सत्तर टक्के घालतात आणि आपल्याला किती घालत नाहीत विचारले. आपल्याला आहेत विचारले का नाहीत विचारले हे व्यवस्थित वाचणं अगदी गरजेचं आहे. कसं करणार पहा, आपण तेवीसशेचे पहिल्यांदा सत्तर टक्के काढून घेणार. सत्तर टक्के म्हणजे काय, गुणे गुणिले सत्तर आणि छेदामध्ये शंभर देऊन टाका. हा शून्याला हा शून्य गेला, मग हा शून्याला हा शून्य गेला, काय उरलं पहा, दोनशे तीस गुणिले सात, दोनशे तीस गुणिले सात. आता तेवीसचा पाढा जर येत असेल तुम्हाला तर अगदी शून्य देऊन उत्तर पहा येत आपलं. पहा पहा तेवीसचा पाढा आपण म्हणून सुद्धा करू शकतो. हा शून्य देऊन टाकायचा, तेवीस साता एकसष्टाशे, एकसष्टाशे म्हणजे एकशे एकसष्ट, किंवा मग असं केलं सात त्रिक एकवीसशे एक, हातचाले दोन, सात दोन चौदा, पंधरा सोळा असंही चालेल. म्हणजे किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालतात, आपल्याला घालणाऱ्यांची संख्या मिळाली सोळाशे दहा. मग आपल्याला किती घालत नाहीत विचारले, मग एकूण विद्यार्थ्यांमधून आपण सोळाशे दहा वजा करूया, म्हणजे किती घालत नाहीत हे आपल्याला समजणार आहे. पहा, इथून शेजारून उसना घ्या, दहामधून एक गेला नऊ, पुन्हा इथे सहामधून बारामधून सहा गेले सहा, म्हणजे सहाशे नव्वद विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत. आता इथे ऑप्शनमध्ये तुम्ही पहा, आपल्याला सोळाशे दहा जे आपलं पहिलं उत्तर आलेलं आहे ना, इथे जे घालणाऱ्यांची संख्या ते सुद्धा पहिलाच ऑप्शन दिलेला आहे. मग आपण काय करतो, इथे आपलं उत्तर आलं ना की पटकन ऑप्शन क्रमांक एकचा गोल रंगवून टाकतो, पण तशी गडबड करायची नाही. आपल्याला विचारले काय की किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत, मग ही आपल्याला घालणाऱ्यांची संख्या मिळालेली आहे, म्हणून एकूण संख्येतून आपल्याला ही वजा करून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बरेच विद्यार्थी इथे फसत असतात. आता त्याच्याचप्रमाणे पुढे पहा, दोन हजार वीस साली विचारलेला प्रश्न आहे की शंभरचा शेकडा पाच हा दहाच्या शेकडा दहापेक्षा कितीने लहान किंवा कितीने मोठा आहे. शंभरचा शेकडा पाच, मग आपण फक्त मांडणी करून घेऊया. पहा, शंभरचा शेकडा पाच, शंभरचा शेकडा पाच, शेकडा पाच म्हणजे गुणिले पाचशे शंभर. आता शंभरला शंभर गेले, किती आले, पाचच आले. आणि काय विचारले, दहा हा शेकडा दहाच्या विचारले, शेकडा दहाच्या म्हणजे दहाला दहा गुणिले करा. पहा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजे इथे किती आलं, एक गुणिले एक एकच येतं. आता पाच आणि एक म्हणजे हा जो आहे तो किती होईल, चारने मोठा होईल. जो शेकडा आपल्याला विचारले काय की शंभरचा शेकडा पाच हा दहाच्या शेकडा दहापेक्षा कितीने लहान किंवा मोठा आहे. मग विचारले सुरुवातीला शंभरचा शेकडा पाच, मग तो काय आहे? चारने मोठा आहे. आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक एक, चारने मोठा आहे. आता इथे ऑप्शन सुद्धा कसे दिलेले असतात पहा, चारने मोठा, चारने लहान, पाचने मोठा, पाचने लहान. आपल्याला विचारले काय? शंभरचा शेकडा पाच हा हा विचारले म्हणजे मग तो काय आहे? एक पेक्षा चारने मोठा आहे. आता पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? शंभरचा शेकडा वीस बरोबर वीस, चारशेचा शेकडा पाच वीस, दोनशेचा शेकडा दहा वीस आणि तीनशेचा शेकडा दहा वीस. आता हे आपण न सोडवता तोंडी सुद्धा करू शकतो. पहा, इकडचा जर आपण शून्य घालून टाकले तर किंवा इक ह्याच्यावरचे हे दोन शून्य खोडून टाकले तर एक वीस, वीस एके वीस, त्याच्यानंतर हे दोन शून्य जर आपण खोडले तर चार पंचे वीस, म्हणजे हे बरोबर आहे. हे दोन शून्य खोडून टाका, बे दाही वीस, आणि हे दोन शून्य खोडून टाका, दाही त्रिक इथे तीस येते, म्हणजे हे चुकलेलं आहे. कोणतं विधान असत्य आहे? पर्याय क्रमांक चार. आता इथे न सोडवता आपण तोंडी केले. सोडवून जर करायचं असेल तर पहा, आता सगळे पर्याय आपण दोन पर्याय चेक करून पाहूया. आता शंभरचा शेकडा वीस म्हणजे काय? शंभरचा शेकडा वीस म्हणजे वीस गुणिले शंभर, शंभरला शंभर केले किती आले? वीस, बरोबर आहे. आणि शेवटचा पर्याय काय होता आपल्याला? तीनशेचा शेकडा दहा. आता तीनशेचा शेकडा दहा बरोबर वीस टक्के त्यांनी दिले. आता तीनशेचा शेकडा दहा वीस येत नाही, दहा त्रिक तीस उत्तर येतं, म्हणजे पर्याय क्रमांक चार हा असत्य आहे. तर परीक्षेत अशा प्रकारची गणित असतात. काही गणित आपण फक्त निरीक्षणाने सुद्धा करू शकतो. वीस टक्केचे साठ टक्के म्हणजे किती? आता अगदी सोपं आहे. पहा, वीस टक्के, वीस टक्केचे साठ टक्के, मग वीस छेद शंभरचे साठ टक्के किती? साठ छेद शंभर करा. हा शून्य घालवा, हा शून्य, हा शून्याला हा शून्य गेला, खाली किती उरले पहा, दाही दाही शंभर. खाली छेद शंभर आपण नेहमीच करतो, त्याच्यामुळे इथे सगळे शून्य किंवा पूर्ण भाग देत बसायचं नाही. खाली शंभर कसं येईल हे आपल्याला पाहायचं आहे. आणि मग साही दुने किती येईल? बारा येईल, म्हणजे किती टक्के येईल? बारा टक्के. हे गणित सुद्धा आपण एकाच पायरीमध्ये केलेलं आहे. इथे जास्त मांडणी करत बसायचं नाही, किंवा इथे पुन्हा बे एके बे, बे पंचे दहा, मग तीन दुने सहा किंवा बे त्रिक सहा, बे पंचे दहा असं केलं तर खाली मग पाच आणि पाच दहा येईल, पुन्हा त्याचे शंभर करायचे. त्याच्यापेक्षा एक एक शून्य घालून टाका खाली, दहा गुणिले दहा, दहा दहा शंभर येतात, त्या आपल्याला खाली छेद असताना शंभरच हवा आहे, त्याच्यामुळे इथे पूर्ण भाग देत बसायचं नाही. दहा दहा शंभर करायचं आणि मग उरलेल्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आहे. साही दुने बारा म्हणजेच वीस टक्केचे साठ टक्के म्हणजे किती होतात? बारा टक्के. तर शेकडेवारी हा अतिशय सोपा असा घटक आहे. आता याच्यावरचा हा जो आहे पुढे स्वाध्याय क्रमांक चोवीस पॉईंट दोन हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मला असं वाटतं नक्कीच तुम्हाला ही जी गणित पटापट सोडवण्याची पद्धत आहे ती समजली असेल. जर समजली नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ पहा आणि अशा शॉर्टकट पद्धतीने भाग द्यायला शिका, पाढेपाठ करा, म्हणजे गणिताचा तुमचा चांगला असा सराव होईल आणि scholarshipमध्ये नक्कीच तुम्हाला चांगलं यश मिळेल. आपल्या चॅनलवर तुम्हाला इयत्ता पाचवी scholarshipचा संपूर्ण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठीचं सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.